क्षार वाढल्यामुळे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे Ashok Dharme, हे आहेत स्वप्नील आत्माराम मुंडे, महिको ग्रो इन इंडिगो कंपनीचे प्रतिनिधी. हे आपल्याला आज रासायनिक खताचा अतिवापर केल्यामुळं जमीन नापीक कशी होते हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात सांगणार आहेत. बोला सर.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मी आपल्याला जमिनीत रासायनिक खताचा वापर केल्यामध्ये क्षारां क्षारांचं प्रमाण कसं वाढतं त्याबद्दल मी माहिती देणार आहे. त्यासोबत आपल्याला आता आहे आपल्याकडे टी डी एस मीटर, याने आपण क्षाराचं प्रमाण तपासू शकतात. यावर आपण झिरो झिरो केलेला आहे, हे बघू शकतात म्हणजे टी डी एस मीटरचा हे जे आहे आपण याचं रिडिंग झिरो झिरो केलेले आहे. आता हे आपण दोन्ही गंगाचं पाणी घेतलेलं आहे, इथून अवेलेबल केलेलं आहे. म्हणजे वापर जास्त गंगाचा पाण्याचा होतो या भागात, त्यामुळे ते पाणी घेतलेलं आहे. याचा सध्याचा जे टी डी एस आहे, टी डी एस म्हणजे क्षाराचं प्रमाण पाण्यामध्ये जे आहे त्याचं किती आहे ते तुम्हाला दाखवतो मी. हे होल्ड केलं मी, इथं शेतकरी बंधू आहेत त्यांना दाखवतो. आठशे एकोणचाळीस, आठशे एकोणचाळीस, हे आठशे एकोणचाळीस आहे. हे जे वापर आहे हे जमिनीसाठी घातक आहे हे क्षाराचं प्रमाण. तर हे क्षाराचं प्रमाण रासायनिक खताचा वापर केल्यामुळे अजून याचा किती हे होतं ते पाहून घेऊ आपण. आता याला परत बंद केलं आणि झिरो केलं, परत झिरो केलं. आता यामध्ये आपण अठराशे चाळीस डी ए पी टाकणार आहेत. यामध्ये ग्रोफॉस म्हणून म्हणजे सेम फॉस्फरस कंटेंट आहे, फक्त रॉक फॉस्फेटमध्ये अवेलेबल प्रोम नावाने ते टाकणार आहेत. हे महिको ग्रो इंडिगोच आहे. याचा आणि याचा पाण्यामध्ये टाकल्यावर क्षारामध्ये काय परिणाम होतो जमिनीत, हे आपण एक तुम्ही हलवा म्हणजे हे असं केल्यावर दोन्हीमध्ये क्षाराचा परिणाम काय होईल जमिनीमध्ये. क्षार वाढल्यामुळे जमिनीचं नुकसान होतं. ते कसं होतं, क्षारामुळे जमीन नापीककडे जाते, म्हणजे ती घट्ट होते अशी, आणि अपटेक म्हणजे शोषण, जमिनीतले जे न्यूट्रिएंट आहेत ते अपटेक योग्य प्रकारे होत नाहीत. म्हणजे रासायनिक खताचा बेसुमार वापर करू नये हे आपलं म्हणणं आहे. वापर करावा पण त्याचा आपण जे दोन बॅग वापरतात डी ए पीचे ते एक वर यावं. त्यासोबत वापर कमी कसा करता येईल हे पर्याय पर्याय शोधणं आपल्याला गरजेचं आहे मार्केटमध्ये. नाही बस झालं, म्हणजे फक्त आपल्याला क्षाराच्या परिणामामध्ये दोन्हींचा फरक काय होतो ते दाखवायचं आहे. रासायनिक खताचा वापर केल्यामुळं पाणी दोन्हीचं सेम आहे, शेतकरी बंधू आहे तिथे बाजूला. हे परत आपण झिरो केलं, झिरो केलं, हे झिरो केलेलं आहे. परत आपण रिडिंग याच्यावरती आता याला आपण अठराशे चाळीस जे टाकलं त्यामध्ये हे करत आहेत, याचे रिडिंगचं आपण हे परत हे करू.
हे किती आली?
आठशे नव्या नऊशे नव्याण्णव.
नऊशे, अगोदर आठशे चार होती, आठशे एकोणचाळीस होती, नऊशे नव्याण्णव.
हा, आठशे एकोणचाळीस होती.
नऊशे नव्याण्णव.
नऊशे नव्याण्णव का आलं? या मीटरची रिडिंगचं एक हजारचं नाही आहे, नऊशे नव्याण्णव म्हणजे हे वाढलंय खूप, पण हायेस्ट नऊशे नव्याण्णव प्लस आहे त्याच्या पुढं. ते multiply into ten raise to आहे.
हा हा येस येस येस
म्हणजे रासायनिक खत नाही नाही रासायनिक खत टाकल्यामुळं रासायनिक खत टाकल्यामुळं आपण जे वापरलं त्याचं क्षाराचं प्रमाण किती वाढलं ते आलेलं आहे.
व्हिडिओमध्ये दाखवा सर.
अगोदर होतं आठशे एकोणचाळीस आणि त्यानंतर झालंय नऊशे नव्याण्णव इंटू टेन रेस आलंय, म्हणजे ते भरपूर वाढलेलं क्षार. आणि क्षार जमिनीत वाढल्यामुळे आपल्या पिकांना मुळांची वाढ होत नाही आणि आपटेक शोषण अन्नद्रव्याचं होत नाही. तर आता हे दुसरं आपण टाकलेलं, याला साफ करून घेऊ ते चांगल्या पाण्यामध्ये. हे हे केलंय मी बंद करतो. परत याला आपण झिरो केलं, झिरो केलंय, शून्य केलंय. परत याला आपण झिरो केलेला आहे मीटरवरती. तर आता आपण याला यामध्ये ग्रोफॉस नावाचं खत टाकलेलं आहे. यामधूनही फॉस्फरस भेटतं, यामधूनही फॉस्फरस भेटतं पिकाला. फक्त यामध्ये रॉक फॉस्फेट म्हणणं या तर केमिकल फॉस्फेट आहे. फॉस्फेटचं फक्त वेगवेगळे, फॉस्फरसच्या मधला फॉस्फरस, यातमध्ये फॉस्फेट आहे. आणि एक्स्ट्रा डोलोमाइट नावाचा घटक आहे, त्यामुळं क्षाराला कसं कंट्रोल करतं, पाणी दोन्हीचं सेम होतं, त्यामुळे क्षार सेम होते आठशे एकोणचाळीस. फक्त आता यामध्ये आणि यामधला फरक बघा. हे ऑन ऑफ करून परत झिरो केलेला आहे, झिरो केलेला आहे. आता मी यामध्ये टाकत आहे, आता होल्ड करतो.
फक्त शंभर.
पाहिलं
शंभर.
शारले माराले.
पाहिलं तुम्ही, हा डोलोमाइट नावाचा जो एक्स्ट्रा घटक आहे यामध्ये, तो क्षाराचं प्रमाण कमी करून आपल्या जमिनीचा पीएच मेंटेन करून आपल्या जमिनीला अन्नद्रव्य पोषण करण्यास मदत करतात.
राईट.
हा फरक दाखवायचा होता मला. तर त्याबद्दल शेतकरी बंधूंना वापर करावा रासायनिक खताचा, फक्त बेसुमार वापर करू नये हे म्हणणं आहे. आणि त्याला पर्याय जे आहेत असे मार्केटमध्ये ते शोधावेत, हे माझी नम्र विनंती, म्हणजे एक विनंती शेतकऱ्यांसाठी, जमिनीचा योग्य वापर करा, पोत सुधारा.
धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना चांगली माहिती दिली आहे. निश्चितच शेतकरी याचा उपयोग करतील आणि शेतीमध्ये तुम्ही म्हणता तसे प्रयोग करतील. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद शेतकरी बंधूंना.